नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की काही वाईट गोष्टी घरामध्ये घडल्या तर आपल्या घराला नजर लागली असे म्हणत असतो. नजर लागली, दृष्ट लागली तर हे कसे ओळखावे आणि लागली असेल तर त्यासाठी आपण काय करावं, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कधी दुःख तर कधी सुख हे असतेच, पण तरीही कधी कधी वाटतं की आपल्याला की आपल्या घराला नजर लागली आहे आणि त्यासाठी आपण काय करावे, नजर लागू नये, घराला दृष्ट लागू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे. नोकरीधंदा आहे किंवा तुमचा कोणताही छोटा मोठा व्यवसाय आहे आणि तिथेही आपल्याला काही उपाय करायचे असतात. आयुष्यामध्ये बऱ्याचदा अचानक नकारात्मकता दिसू लागते आणि हे कळतच नाही की का घडते आहे. आपल्या जीवनामध्ये जर अचानक काही बदल होतात तर ते का होत असतील. बऱ्याच वेळा असं होतं की एखादी व्यक्ती बऱ्याच बरेच कष्ट करून देखील यश मिळत नाही. कुटुंबामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरनं वादावाद होतात किंवा एखादी व्यक्ती अचानक चिडचिड करायला लागते किंवा आजारपण आहे किंवा एखादी व्यक्ती थकलेली दिसते किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवस्थित असते पण अचानकच ती विचित्र वागायला लागते, अविश्वास दाखवायला लाग दाखवायला लागते. तर अचानक काही गोष्टी जर घडायला लागल्या तर समजा की तुमच्या घराला नजर लागली आहे, दृष्ट लागली आहे. तसेच अजून काही गोष्टीही आपल्या घरामध्ये घडत असतात, जसे की आपल्या घरातील जी तुळस असते तर ती तुळस हिरवीगार होती पण अचानकच ती सुचायला सुकायला लागते, अचानकच तिचे पानं गळायला लागतात. तर असं होणं, अचानक एखाद्या व्यक्तीच्या वागण्यामध्ये अचानक बदल होणे, तर अशा गोष्टी घडत असतील तर तुमच्या घराला नजर लागली आहे समजा. तर यासाठी आपण काय करावे, तर सर्वप्रथम आप आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जिथे आप घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी वास करते आणि जिथे अस्वच्छता असते तिथून माता लक्ष्मी निघून जाते आणि त्या घरामध्ये अलक्ष्मी वास करते आणि ज्या घरामध्ये कोणाचीही त्या घरामध्ये कोणाचीही प्रगती होत नाही आणि घरामध्ये आजारपण, घरातील लोक नेहमी चिंताग्रस्त असतात, थकलेले असतात आणि म्हणूनच घरातील स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. अमावस्या आणि पौर्णिमेला मुख्य दरवाजा स्वच्छ करून आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करावे, रांगोळी काढावी. यासोबतच मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मंग मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे अवश्य अशा काही शुभ तिथींना आपण या गोष्टी आपल्या घरामध्ये करणं खूप गरजेचे आहे. त्यासोबतच फरशी पुसताना देखील पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि चिमूटभर हळद टाकून या पानाने आपल्या घरातील फरशी पुसावी. यामुळे घरामधील मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता ही नाशी नाहीशी होते व कोणाची नजर लागली तरीही आपल्या घरातील वातावरण जर सकारात्मक असेल तर नकारात्मकता ही घरामध्ये आपल्या प्रवेश करत नाही. आणि त्यासोबतच सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठणे हे देखील सकारात्मकतेचं सकारात्मक ऊर्जेचा एक भाग आहे. घरामध्ये कर्पूर होम हा अवश्य काही शुभ तिथींना आपल्या घरामध्ये करावा. अमावस्या, पौर्णिमा या दिवशी काही आपल्याकडनं काही उपाय हे अवश्य करावे. यासोबतच अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी भीमसेनी कापूर आणि त्यासोबत लवंग, त्यामध्ये लवंग टाकून आपल्या घरामध्ये हे प्रज्वलित करा. या छोट्या छोट्या गोष्टी घरामध्ये अवश्य कराव्यात, जेणेकरून करणी बाधा, कोणाची नजर लागली असेल तर ती निघून जाईल. आणि आपण जर घर स्वच्छ ठेवले, घरामध्ये काही विशिष्ट तिथींना काही उपाय केले तर या सर्व वाईट गोष्टींचा परिणाम आपल्या घरावर आणि घरातील व्यक्तींवर होत नाही. त्यानंतर गोरक्ष चिंच तर हे आपल्या मुख्य दरवाजाच्या वरील बाजूने बांधा. तसेच कोहळा तर कोहळा देखील आपल्या मुख्य दरवाजाच्या वरील बाजूने बांधायचा आहे. आणि जर तो खराब झाला तर खराब का होतो तर बघा, जेव्हा आपल्या घराला नजर लागते तेव्हा तो कोहळा खराब होतो आणि तो कोहळा जर खराब झाला तर तो काढून जिथे कोणी येणार जाणार नाही त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे किंवा मातीमध्ये पुरून द्यायचा आहे आणि दुसरा कोहळा आणून त्या ठिकाणी बांधायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वाटत असेल की कोणाला नजर लागलेली आहे तर ती जाण्यासाठी सर्वोत्तम दिवस हा मंगळवार वार आहे आणि मंगळवारच्या दिवशी स्नानानंतर हनुमानांची पूजा करा, लाल किंवा केशरी वस्त्र अर्पण करा, लाडू अर्पण करा. तर असं सलग सात दिवस करा आणि त्यानंतर सु सुंदर का काडाचं पठण करा. पौर्णिमे पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करा. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण करा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनेही तुम्ही हे करू शकता. तर यामुळे घरामधील जी काही नकारात्मकता असेल तर ती नष्ट होते. आणि त्यासोबतच रोज संध्याकाळी तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे, देवाजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण जे काही आहे तर ते आपल्या गुरूंमुळे, आपल्या देवांमुळे आहे आणि त्यामुळे त्यांच्यासाठी आपण रोज फक्त पाच मिनिटे त्यांची सेवा ही अवश्य करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.